नमस्कार मित्रांनो, <clears throat> Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी जे काही सिरीज सुरू केलं आहे म्हणजे marathi grammarवरचे जे काही सध्या व्हिडिओ टाकणं आपलं सुरू आहे, का कारण हे जे आता येणारी अपकमिंग जे पोलीस भरती आहे किंवा जे काही सरळ सेवा आहे त्या सगळ्या याच्यामध्ये सगळ्या पोरांना फायदा झाला पाहिजे. ज्या काही गोष्टी अपडेट काही काही कधी कधी काय होते माहिती आहे का, आपण अभ्यास करत असतो, अभ्यास करत असताना आपल्या अभ्यासात लक्ष राहते, पण बाहेरच्या घडामोडीकडे पण आपल्याला काय करावं लागतं, लक्ष ठेवावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे आपण जे काही रेफरन्स वापरतो ना, जे काही पुस्तक किंवा बुक्स वापरतो ते आपले थोडेसे ओल्ड जुने असतात, मग त्याच्यामध्ये अपग्रेडेशन का आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला काय घडलं नवीन ते माहीत पाहिजे. तर जेव्हा ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांना सांगतो, महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा, त्याच्यानुसार आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण. आता बघा, जेव्हा केव्हा तुम्ही जर जुने प्रश्नपत्रिका जर सोडवाल, आता मी जुन्या लोकांना माहित आहे मी का बोलतोय, पण जे काही नवीन प्रिपरेशन करणार असतील त्यांना माहित आहे, तुम्ही जेव्हा शाळेत पहिल्या वर्गात गेले त्या वेळापासून तुम्हाला ज्या अक्षरापासून सुरुवात झाली ते म्हणजे तुमची वर्णमाला, अ आ इ ई व हे ते त्यावेळी लहानपणच वाटत होतं, पण आता तेच वाचावं लागतं, त्याच्याशिवाय तुम्हाला नोकरी लागत नाही. म्हणजे लहानपणी अभ्यास केलेला कुठं कामात येतं ते महत्वाचं आहे. आता मुद्दा काय आहे हे लक्षात ठेवा, पेपर जेव्हा तुम्ही अनालिसिस करताना आधीचे वगैरे प्रश्न पाहा, तुम्हाला नेहमी कन्फ्युजन होत असतं व्हायचे ते प्रश्न सोडवताना की वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण, एकूण किती वर्ण असा प्रश्न यायचा. मग एक्झॅक्ट तुम्हाला माहित पाहिजे का एकूण वर्ण एवढेच आहे, स्वर एवढे आहे, स्वरादी एवढे आहे, व्यंजन एवढे आहे आणि विशेष संयुक्त व्यंजन एवढेच आहे. म्हणजे ते परफेक्ट तुम्ही जे तुमचं मराठीचं बुक असेल किंवा नोट्स असेल त्याच्यामध्ये नोट करून ठेवा की महाराष्ट्र शासन जो काही निर्णय आहे दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा, त्याच्यानुसार तुम्हाला जर प्रश्न विचारला, वन लाईनर प्रश्न पोलीस भरतीला किंवा कोणत्या परीक्षेला जर विचारलं की दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत, किती वर्ण आहे म्हटल्यावर मित्रांनो तुमचं उत्तर काय पाहिजे, बावन्न. ठीक आहे, किती पाहिजे, बावन्नच पाहिजे. त्याच्यामध्ये पन्नास एकावन्न असं काही करत बसायचं नाही, परफेक्ट बावन्न म्हणजे बावन्नच आठवण ठेवायचं. त्याच्यामुळं हे जे महत्वाचे असतात ना डेट वगैरे, कारण हे लेटेस्ट लेटेस्ट मधले जवळपास अपडेशन असते. निर्णय बावीसचा आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर ते अपग्रेड होऊन तेवीस चोवीस मध्ये आलं असतं, ठीक आहे, आलं, त्याच्यामुळे ते तुम्ही फोकस केलं पाहिजे किंवा तुमचे जे काही बुक्स आहे त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. आता ऍक्च्युअली मध्ये जेव्हा आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण वर्ण त्यांनी बावीस बावन्न सांगितलं, मग कोण त्याच्या त्याचा जे डिस्ट्रीब्युशन आहे ते कशा प्रकारे करण्यात आलं ते लक्षात ठेवा. जे बावन्न वर्ण होते त्याच्यापैकी स्वर किती आहेत मित्रांनो, चौदा. आता आपल्याला बारा माहित होते स्वर, पण ऍक्च्युली यांनी दोन स्वर ऍड केले, ठीक आहे, तर ते कोणते, अ आणि अ. कोणते आहे, अ आणि अ.
आता लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला जर प्रश्न विचारला का या निर्णयानुसार एकूण वर्ण बावन्न आहे, त्याच्यापैकी स्वर किती, तर स्वर आहे चौदा. मित्रांनो तुम्हाला जोड्या लावाही प्रश्न विचारू शकते, इकडे हे नावं देतील, त्याच्यानंतर तिकडे अंक देतील. तर स्वर किती आहे मित्रांनो? चौदा. तर लहानपणापासून माहिती आहे आपल्याला, अ आ इ ई उ ऊ ऋ लु ए. ए च्या नंतर काय मित्रांनो? ॲ. ए च्या नंतर काय? ॲ. त्याच्यानंतर हा लहान आहे ॲ, मोठा आहे ओ, ओ नंतर काय? अ, त्याच्यानंतर ओ. म्हणजे ॲ आणि औ जो आहे हे काय दोन नवीन स्वर काय झाले मित्रांनो? स्वर ऍड झाले. त्याच्यामुळे याची संख्या किती होती? संख्या किती आहे? चौदा आहे. याच्या पहिले स्वर जे होते ते किती म्हणायचे लोक? बारा म्हणायचे जेव्हा अभ्यास करताना. पण या निर्णयानुसार हे किती झाले मित्रांनो? चौदा झाले. किती? चौदा झाले. त्याच्यामुळे ते दोन होणारे ऍड होते ते कोणते होते? ते ॲ आणि अ होता. कोणता मित्रांनो? ॲ आणि अ होता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे स्वरादी आहे. किती आहेत मित्रांनो? स्वरादी किती आहे? दोन आहेत. तर स्वरादी कोणते? अनुस्वार आणि विसर्ग. काही काही लोक जे स्वरादी म्हटल्यावर ॲ आणि अ अम्मा असे म्हणते, तसं नाही आहे ते. अ वर टिंब दिल्यावर म्हणजे अनुस्वार दिल्यावर तो अम्मा होतो आणि ह्या अ अ ह असा होते. त्याच्यामुळे हे अ आणि अम्मा हे हे स्वरादी नव्हे. स्वरादी कोणता आहे? हा अनुस्वार आणि हा दिलेला जो विसर्ग आहे हे काय मित्रांनो? स्वरादी आहे. हे लक्षात ठेवा. हे चिन्ह जे आहेत ना, हे जे वापरतो आपण, हा जो हा हा आहे याच्यावर हा अनुस्वार झाला म्हणजे तो एक स्वरादी झाला. आणि हा असा जेव्हा दोन शब्द टिंब देतो तो काय झाला? विसर्ग झाला. आता जेव्हा आपण स्वतः हा शब्द लिहितो स्वतः, त्याच्यानंतर असा चिन्ह देतो तो झाला विसर्ग. त्याच्यामुळे हा अम्मा अ असा हे हे शब्द काही स्वरादी नव्हे. त्याच्यामुळे ते दिलेले फक्त काय आहे, हे हे जे चिन्ह आहे ना, हे विसर्ग आणि अनुस्वार या दोघांना मिळून काय म्हटलं जातं? स्वरादी म्हटलं जातं. हे आठवण ठेवा. आता स्वर आदी का म्हटलं जातं ते मराठीत ग्रामरात तुम्हाला चांगलं शिकलाय माहित आहे. त्याच्यानंतर व्यंजन, व्यंजन किती आहेत मित्रांनो? चौतीस व्यंजन आहेत. किती व्यंजन आहेत? चौतीस. मग तुम्ही माहित आहे क ख पासून सुरू केलं की ते ज्याच्यामध्ये जे येत नाही त्याच्या जवळपास कुठे येतात? त्या व्यंजनामध्ये येतात. त्याच्यानंतर मित्रांनो दोन आहेत विशेष संयुक्त व्यंजन. कोणते आहेत? विशेष संयुक्त व्यंजन. ते किती आहेत? दोन. तो कोणता आहे मित्रांनो? अक्ष आणि ज्ञ. अक्ष आणि अज्ञ. कोणता? अक्ष आणि अज्ञ. आता बघा याच्यामध्ये एक लॉजिक सांगतो मराठी ग्रामर शिकताना. विशेष संयुक्त व्यंजन म्हटलं तर व्यंजन कधीही पाय मोडून लिहिलं जाते, हे लक्षात ठेवा. काय केलं जातं? पाय मोडून लिहिलं जातं. आणि ज्यावेळेस व्यंजनामध्ये स्वर मिसळला जातो त्यावेळी मग तो शब्द काय होतोय? कंप्लीट पूर्ण व्यंजन हे होऊन जाते. त्याच्यामुळं जेव्हा केव्हा व्यंजन हा शब्द येते त्याच्यामध्ये तेव्हा तो कसा लिहिला जातो? पाय मोडून लिहिला जातो. ठीक आहे, म्हणूनच हे असं लिहिलं जातं. ठीक आहे, नाही तर मग तुम्ही म्हणाल हे असं का लिहिलं, तर त्याच्या मागे काय मित्रांनो रूल्स आहेत काही. ठीक आहे, प्रत्येक भाषेचे काही रूल्स असतात. तर हा होता महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार. तुम्ही जर बेरीज केलं तर स्वरा स्वर किती आहे? चौदा. स्वरादी किती आहे मित्रांनो? दोन. आणि व्यंजन किती आहे मित्रांनो? चौतीस. आणि विशेष संयुक्त व्यंजन दोन. चौतीस आणि दोन छत्तीस, छत्तीस आणि दोन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस सॉरी अडतीस, अडतीस आणि हे चौदा किती झाले? बावन्न झाले मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे बेसिक गोष्ट आहे, तुमच्या बुकाच्या फर्स्ट पानावर लिहून ठेवा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करा. मी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल असं म्हणत नाही, कमेंट करा, कारण जे काही गोष्टी मी देतो ते तुम्हाला पटतंय का किंवा जे काही माझ्या चुका असतील त्या मला कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा, पण कमेंट करा. त्याच्यामुळे मला काय समोरचं जे काही व्हिडिओ घ्यायचंय तो टॉपिक पण सजेस्ट करू शकता. मी तुम्हाला जे माझ्याकडून देण्याचा प्रयत्न होईल तेवढा मी चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करतो. याच्या आधी पण खूप सारे मी marathi grammarच्या ट्रिकवर वगैरे टाकलाय, प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या, ठीक आहे. आणि अभ्यास करत राहा. शेवटी अल्टिमेट गोल काय पाहिजे आपलं? नोकरी. त्याच्यामुळे काय करा मित्रांनो, अभ्यास करत राहा, अशा बेसिक बेसिक गोष्टी आणि शिकत राहा आणि लक्षात ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.